नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे तेवीस आठ दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. आजचा बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तर एक साधारण कांद्याचा जो बाजारभाव होता तो एक साधारण जास्तीत जास्त चार हजार ॲव्हरेज म्हणजे मिळालेला आहे मार्केटमध्ये. आणि जर त तुम्ही जर मार्केट वाईज जर गेलात तर लासलगावचे आपल्याकडे भाव आलेले आहेत. लासलगावमध्ये एक साधारण कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार आणि सर्वसाधारण जो भाव आहे सरासरी अडतीसशे पंचवीस रुपये आज कांद्याला मिळालेला आहे. त्यानंतर श्रीरामपूरचं जर मार्केट बघितलं तर एक क कांदा एक अडतीसशे ते एकोणचाळीसशे पस्तीसपर्यंत कांदा चांगला जो क्वालिटीचा होता तो गेलेला आहे. आणि जर बेंगलोरी मार्केट जर बघितलं तुम्ही साऊथ साईडला, जिथे बरेचसे जे व्यापारी असतात ते माल पाठवत असतात, तिथे जो फ्यूल आउट्स म्हणजे साधारण शेहेचाळीसशे अठ्ठेचाळीसशेपर्यंत देखील भाव मिळालेला आहे. जो मोठा कांदा आहे त्याला चौवेचाळीसशे ते शेहेचाळीसशे रुपये हा जो भाव आज मिळालेला आहे बँगलोर मार्केटला. त्यानंतर जर तुम्ही इकडे आलात कोपरगाव मार्केटमध्ये तर चांगल्या क्वालिटीचा जो कांदा होता तो साधारण सदतीसशे ते एकोणचाळीसशे पन्नास या भावात विकला गेलेला आहे. आणि जी गोल्टाई किंवा गोल्टा ज्याला म्हणतात तो पंचवीसशे ते तेहतीसशेमध्ये विकला गेलेला आहे. नांदुरीचं जर मार्केट आहे बघितलं तर तो ते तिथे देखील जो ॲव्हरेज रेट होता तो सेम होता. पिंपळगाव जी कांदा मार्केट अशी एशियातली सर्वात मोठी मानली जाते, तिथे देखील उन्हाळी कांदा जो आहे तो कमीत कमी तीन हजार आणि जास्तीत जास्त एकोणचाळीसशे गेलेला आहे आणि सरासरी सदतीसशे पंच्याहत्तर आज भाव कांद्याला मिळालेला आहे. दिंडोरी जर मार्केट बघितलं तर तुम्ही किम किमान तेहतीसशे रुपये, कमाल चार हजार रुपये आणि सरासरी अडतीसशे एकावन्न रुपये भाव दिंडोरी मार्केटला मिळालेला आहे. आणि चांदवडचं जे मार्केट होतं तिथे एक उन्हाळी कांदा जो आहे आपला तो कमीत कमी ते तेराशे बावन्न रुपये आणि जास्तीत जास्त एको एकोणचाळीसशे पन्नास आणि जर ॲव्हरेज घेतला तर सदतीसशे ऐंशीप्रमाणे हा आहे चांदवडला भाव मिळालेला आहे. आणि जो हैदराबादचा जो साऊथचं मार्केट आहे, ज जिथे बरेचसे व्यापारी आपला माल जो असतो तो पाठवत असतात शेतकऱ्यांकडून खरेदी करून, तिथे पंचेचाळीसशे ते पाच हजारापर्यंत मोठ्या कांद्याला भाव ॲव्हरेज जो आहे तो निघालेला आहे. ह्या आहे बँगलोर मार्केटचं. आणि जर ओव्हरऑल बघितलं जर चित्र आजचं मार्केटचं तर एक सा साधारण जो मागच्या आठवड्याचा जो आहे ट्रेंड तो बऱ्यापैकी वाढताच दिसतो आहे. परंतु काल आणि परवा थोडंसं काल आणि ॲक्च्युली आज जे एक्सपेक्टेड होते कांदा चार हजार क्रॉस करेल अशी सर्वांना आशा होती, परंतु ते काही झालेलं नाही आहे. पण ठीक आहे, जो काही आहे शेतकऱ्याला कष्टाला दामाला जो आहे तो भाव मिळतो आहे, याच्यातच आनंद आहे.
तुझ्या गाडीला वर्दी आहे.
आणि आशा करतो ही जी इन्क्रीजिंग ट्रेंड आहे कांद्याचा तो पुढे येत्या दिवसात देखील चालू राहील आणि कांदा जो आहे शेतकऱ्याला योग्य तो भाव मिळून देईल अशी आशा करतो आणि इथेच थांबतो.
तुझ्या गाडीला वर्दी आहे. म्हणून फोन करत होतो.
पुन्हा भेटूया उद्या.
तू फोन का
ह्याच वेळेस तुम्हाला व्हिडिओ उद्याच्या कांद्याच्या भावाचा मिळेल. आणि उद्या आपण कांदा मार्केट जे आहे देशीरवाडी पिंपळनेरचं क लाईव्ह मार्केट कव्हर करणार आहोत आणि बी टी के पण जमलं तर लाईव्ह मार्केट कव्हर करणार आहोत. सो नक्की बघा व्हिडिओ. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि काही तुम्हाला सजेशन असतील व्हिडिओमध्ये काय असतील तर ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आजपासून बरं जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण प्रयत्न करणार आहोत की संध्याकाळी सेम डेला आपण आपल्या कांद्याचे जे मार्केटचे भाव आहेत ते तुम्हाला देण्यात येतील, जेणेकरून तुम्हाला कॉल घेता येईल किंवा निर्णय घेता येईल तुम्हाला उद्या मार्केटला आपला कांदा विकायचा आहे किंवा नाही. सो तुम्ही वेळ कळवा मला, कोणत्या योग्य वेळेस तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल. मी साधारण आठ ते नऊच्या दरम्यान व्हिडिओ टाकण्याचा दिवसा म्हणजे डेली रात्री प्रयत्न करत जाईल सेम डेचा. धन्यवाद.